जय भारत. मी दादासाहेब लोखंडे एम ए पी पार्टीच्या माध्यमातून आज माढा मतदारसंघामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेली दहा वर्षामध्ये माढा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचा विकास झालेला नाही, सर्वसामान्यांचा विकास झालेला नाही. गेली दहा वर्षामध्ये कोटी रुपये भ्रष्टाचार करून या सत्ताधाऱ्यांनी स्वतः गिळलेले आहेत आणि सर्वसामान्यांच्या विकास प्रश्नावर एम ए पी पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर नवेरा शेख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉ सौ सुनीताताई सुख सुखसौंदर्या, ॲडव्होकेट संजयजी यादव साहेब यांच्या नेतृत्वाखाली माढा मतदारसंघातून मी आज उमेदवारी भरलेली आहे. सातत्याने जनतेची आम्ही सेवा करण्याची धुरा आम्ही हातात घेतलेली आहे. या भ्रष्टाचाराला मातीत घालण्याची हाता धुरा आम्ही हातात घेतलेली आहे आणि निश्चितपणानं एम ए पी पार्टीला जर आपण निवडून दिलं तर जशास तसे आम्ही उत्तर देण्यास आम्ही तयार आहे. भ्रष्टाचाराला मातीत घालण्यासाठी आम्ही तयार आहे. गेली अनेक वर्षापासून लाखो कोटी रुपये निधी या सत्ताधाऱ्यांनी आपल्या घशात घातलेला आहे. घरकुलं सर्वसामान्यांना मिळाले नाहीत, शेतकऱ्याला वेळेत वीज मिळत नाही, शेतकरी विकासापासून वंचित आहे. शेतकऱ्यावर माढा मतदारसंघामध्ये सातत्याने अन्याय अत्याचार चालू आहे. म्हणून याला कंटाळून या सत्ताधाऱ्यांना शह देण्यासाठी आम्ही एम ए पी पार्टीच्या माध्यमातून माढा मतदार उमेदवारी घेतलेली आहे. जय भारत.